आजपर्यंत तुम्ही रव्यापासून उपमा बराच वेळा बनवला असेल, खाल्ला देखील असेल, परंतु आज मी तुम्हाला ब्रेडपासून उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा उपमा झटपट तर बनतोच, पण चवीला चवदार देखील लागतो. हा उपमा सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळी स्नॅक्स म्हणून किंवा डब्यात खाऊ म्हणून देखील देण्यास उत्तम पर्याय आहे. यातील तेलातील मोहरी व कांद्याची फोडणी, लिंबाच्या रसामुळे येणारी चटपटीत चव यामुळे ब्रेडच्या उपम्याला खमंग स्वाद येऊन त्याची लज्जत वाढते. हा उपमा घरातील कमी साहित्यात कसा बनवायचा ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मी ब्रेडचा उपमा करण्यासाठी येथे एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तसेच थोडी कोथिंबीर धुवून ती देखील बारीक चिरून घेतली आहे. या उपम्यासाठी आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे, त्यामुळे मी लिंबू अर्धे कट करून त्यातील बिया आधीच काढून टाकल्या आहेत. लिंबातील बिया आधीच काढल्या नाही तर त्या पदार्थामध्ये मिक्स होतात व तो पदार्थ खाताना दाताखाली येऊन त्या पदार्थाची चव बिघडते. त्यामुळे लिंबातील बिया आधी काढा किंवा लिंबू पिळण्याच्या यंत्रामध्ये टाकून लिंबू पिळा. या उपम्यासाठी मी ब्रेडच्या 9 स्लाइस घेतल्या आहेत. मी एकावर एक अशा 2 ब्रेडच्या स्लाइस ठेवून घेतल्या आहेत. तसेच या उपम्यामध्ये आपण ब्रेडच्या किनारी तशाच ठेवणार आहोत. आता हे स्लाइस आधी उभे नंतर आडवे चिरून त्याचे छोटे चौकोनी तुकडे करून घेऊ. असे एकावर एक ठेवून ब्रेडचे तुकडे पटकन करून घेता येतात. येथे कढईमध्ये मी 1.5 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवरती कांदा तपकिरीसर रंगावरती परतून घेऊ. कांदा चांगला परतून झाला आहे. आता गॅस बारीक करून यामध्ये पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट टाकून परतून घेऊ. यामध्ये पाव वाटी पाणी टाकून घेऊ. यानंतर अर्धा टीस्पून साखर, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस टाकून मिक्स करून घेऊ. या पाववाटी पाण्यामध्ये साखर, मीठ, लिंबाचा रस, तिखट आधीच टाकल्यामुळे ते पाण्यामध्ये मिक्स होऊन त्याची चव उपम्यामध्ये सगळीकडे एकसारखी लागते. आता यामध्ये आधी थोडेसे ब्रेडचे तुकडे मिक्स करून घेऊ. त्यानंतर उरलेले सर्व ब्रेडच्या स्लाइस टाकून परतून घेऊ. ब्रेडचा उपमा लो गॅस फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. ब्रेड कोरडा असल्यामुळे तो कढईच्या तळाला लागून पटकन करपू शकतो. यामुळे उपमेची चव देखील चांगली लागत नाही. आता या उपम्यावर थोडी कोथिंबीर टाकून 3 ते 4 मिनिटं परतून घेऊ. ब्रेडचा उपमा बनवून तयार आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सकाळच्या धावपळीत नाश्त्याला काय बनवायचे हा प्रश्न सर्वांनाच असतो. तसेच तुम्ही नाश्त्याला सारखे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हा ब्रेडचा उपमा बनवू शकता. हा पदार्थ उरलेल्या ब्रेडचा उपयोग करून झटपट करण्याजोगा आहे. वरील साहित्यात बनवलेला उपमा 3 जणांसाठी पुरेसा होतो. बनवून पहा कसा झाला होता याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.